नमस्कार, फास्ट अँड बेस्ट shetakari चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे.
हवामान.
येथील चोवीस तासातील हवामान पाहूया. पश्चिमी आवर्तन आहे ते गुजरातच्या उत्तर दिशेनं राजस्थानच्या आसपास एक जाऊन पोहोचलेलं आहे आणि तिथूनच पावसाळा थोडी थोडी तिकडे सुरुवात होते आणि इकडे महाराष्ट्रातसुद्धा ढग पावसाची जमताना दिसत आहेत. इकडे हवेची परिस्थिती पाहायला गेलं तर दक्षिण महाराष्ट्र ते उत्तर कर्नाटक ह्या भागात विस्तारित द्रोणीय स्थिती आहे आणि त्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकचा उत्तर भाग हे तापमानाने उच्च तापमानाने ग्रस्त आहे, त्यामुळे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे. पाच सहाच्या पाच सहा वाजल्यानंतर वाज वाऱ्याचा वेग आज थोडासा वाढलेला दिसेल उत्तर भागातून आणि दक्षिण भागातून पाहायला गेलं तर ताशी पन्नास साठ किलोमीटर प्रति वाऱ्याचा वेग असेल, पस्तीस ते पन्नास किलोमीटरपर्यंत. आज तापमान हे उच्च तापमान नोंदले गेलेलं आहे असं मला वाटतं. आज तापमान भरपूर आहे, उष्णता भरपूर आहे. जवळजवळ चाळीस चव्वेचाळीस सेंटीग्रेड तापमानाच्या आसपास आज तापमान आहे. पुढचा हवामान अंदाज बघण्या अगोदर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल तर. जवळजवळ सोलापूर, सांगली आणि इकडे कर्नाटक भागात चाळीस बेचाळीस सेंटीग्रेड तापमान आहे, म्हणजे महाराष्ट्रात दक्षिण भागात ते कर्नाटकापर्यंत. आणि महाराष्ट्र उत्तर भाग तसेच जळगाव हे परिस जळगाव या भागात जवळजवळ रेकॉर्ड तोड तापमान म्हणजे चव्वेचाळीस सेंटीग्रेड तापमान तिथं आज नोंद आहे. कमी दाबाचे क्षेत्र व द्रोणीय स्थिती सोलापूर, सांगली आणि संभाजीनगर ह्या परिसरात आहे. हुबळी ते खाली इकडं मंगलोर ह्या पट्ट्यातसुद्धा द्रोणीय स्थिती हवेची निर्माण झालेली आहे. दोन वाजल्याच्या दुपारी दोन वाज वाजायच्या पुढे पावसाचा जोर वाढत जाईल. दापोली, जिंतूर, खेड, पुणे, <clears throat> Goregaon, Chiplun, Satara, Jejuri परिसर थोडासा या भागातून पावसाला महाराष्ट्रातून सुरुवात होईल. आणि इकडे कराड, चिपळूण, शिवजी, रत्नागिरीचा थोडासा पूर्वेकडचा भाग या भागातून पावसाला चांगली सुरुवात आहे. परत पुढे जाऊन पाहायला गेलं तर कोल्हापूर, सावंतवाडी, राजापूर, बेळगाव बेळगाव परिसरात चांगला पाऊस आहे. सावंतवाडी, बेळगाव आणि गोव्याचा दक्षिण भाग, दक्षिण पूर्व भाग, दांडेली या परिसरात चांगला मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. शिरशी शिवाजी भागात ते त्याही भागात म्हणजे कर्नाटकाच्या दक्षिण भागातसुद्धा हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे. त्याचवेळी इकडे महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती बाकी सर्व ठिकाणी झालेली दिसून येते, जामखेड ते इंदापूर या साईडला.
गोरेगाव, चिपळूण, सातारा ह्या भागात चार नंतर पावसाला परत एकदा सुरुवात होईल आणि ते पाऊस रात्रभर चालायची शक्यता कमी जास्त प्रमाणात ठिकाणी आहे असं वाटतं. सातारा, चिपळूण, कराड, रत्नागिरी साईडला, रत्नागिरीच्या पूर्व बाजूस आणि राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सांगली, जत, मिरज तालुका, इकडे अथणी तालुका, रबकई, पन्नाटी, बेळगाव, गोकाक आणि इकडे सावंतवाडी, निपाणी परिसर ह्या भागात, निपाणी सावंतवाडी परिसरामध्ये मध्ये जे परिसर राहतो आहे राधानगरी, बार बाडरी आणि गारगोटी ह्या जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. गगनबावडा, फोंडा ह्याही परिसर बऱ्यापैकी पावसाने व्यापला जाईल. एक दोन ठिकाणी गारपीट व्हायची सुद्धा त्या भागात शक्यता वाटत आहे. सांगली, जत परिसर, जत तालुका, <clears throat> Miraj तालुका, रबकवी, पन्नटी, बेळगाव, सौंदत्ती, इकडे गदग ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्वच ठिकाणी पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, इंडी <clears throat> ह्याही भागात पावसाची गर्जना आज आहे. माझी तीव्रता कशी आहे, काय आहे ते पुढं आपण देऊच आहे. पण आता सध्या विजापूर साईडला, सांगली साईडला ते पाऊस पडणार ही मूळ म्हणजे दाखवत आहे. सांगली म्हणा, कुरुंदवाड, कुडची, अथणी, चिक्कोडी ह्या भागातसुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. एकंदरीत काय तिस्का कर्नाटक भागात तिस्का, कुर्डी, रामनगर ह्या भागातसुद्धा पावसाने हजेरी आज लावणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कमी जास्त प्रमाणात संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र ते उत्तर कर्नाटक किंवा कर्नाटक भागात पावसाची शक्यता आज बनत चाललेली आहे. रात्रीतलं तापमान पहाटेचं पाहायला गेलं तर पहाटेचं तापमान सुद्धा उच्च तापमान आज आहे, एकतीस सेंटीग्रेड जळगाव जास्त तापमान असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं पाऊस पडला आहे तो भाग सोडून सर्वत्र रात्र उष्ण असणार आहे. सांगली परिसर तसंच घाट परिसर थोडासा कमी असणार आहे तापमान. सकाळपासूनच अकरा बारा वाजूपासून उद्या पावसाला पावसाची ढग निर्मिती होणार आहे. ते नाशिक ह्या भागात, त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाची ढग निर्माण होईल. सातारा, अकोला, सोलापूर, लातूर, विजापूर ह्या ह्याही भागात पावसाची ढग निर्माण होतील. हलक्याशा पावसाची सुरुवात तिथं होईल. आणि इकडे कर्नाटक भागातसुद्धा बऱ्यापैकी उद्या पावसाची शक्यता दाखवत आहे. हुबळी, पणजी ह्या भागात. सोलापूर ते आज जसे पाऊस पडेल सोलापूर, विजापूर, इकडे सांगली परिसर उद्याही त्याच भागात पाऊस दाखवत आहे. सातारा परिसर इकडे कर्नाटकात थोडा पाऊस जास्त दाखवतो आहे. हुबळी, बेळगाव, कोप्पल ह्याही भागात, बेळगावला नाही आहे, कोप्पल हुबळी ह्या भागात चांगला आहे. पावसाची तीव्रता पाहायला गेलं तर पावसाची तीव्रता बऱ्यापैकी गर्जनासकट पाऊस आहे, वादळी वाऱ्यासकट पाऊस आहे आणि गारगोटी परिसरात मुसळधार गर्जना आहे. पावसाची गर्जना, गारपीट गारपीटसुद्धा व्हायची शक्यता त्या भागात वाटत आहे. इकडे मंगळूर कर्नाटकचा पश्चिम किनारपट्टी भाग ते दक्षिण भारतापर्यंत कमी जास्त प्रमाणात पावसाची हलक्या मध्यम पावसाची गर्जना दिसून येते. एकंदरीत वादळी वारे आहेत. वाऱ्याचा सुसाट, वाऱ्याचा वेग काही वेळापुरता जास्त आहे. तो कलबुर्गी, विजापूर, कल ह्या भागात, सांगली परिसरात ह्या भागात वादळी वारे असणार आहेत. गोव्याच्या पूर्व भागात, हुबळी ह्या भागात सुद्धा वादळी वाऱ्यासकट पाऊस पडायची शक्यता आहे. हे आजचे झाले. उद्याचे भाग बघायला गेला तर उद्या प नांदेड हा भाग धरून आता आजचा भाग आहे ते आहेच, परत लां नांदेड, लातूर, पुसाड, आदिला आदिलाबाद वगैरेचे बाहेर बाहेरचे परदेश आहेत, म्हणजे गोवा, नागपूरजवळचे, त्याही भागात बऱ्यापैकी पाऊस आहे. सांगली, सोलापूर, बेळगाव, डायनी ही का बेळगाव ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. धन्यवाद.